कधी कधी काही घटना आपल्याला खरंच विचार करायला भाग पाडतात की आपल्या डोळ्यांना दिसणाऱ्या जगापलीकडेही एखादं जग असेल का? भूत, आत्मा आणि त्यांचं अदृश्य जग हे सगळं खरंच आहे का? माणूस नेहमीच या प्रश्नांभोवती अडकलेला असतो. विज्ञानाचं स्पष्टीकरण एका बाजूला असतं, तर लोकांनी अनुभवलेल्या भयानक अनाकलनीय गोष्टी दुसऱ्या बाजूला. कधी अंधाऱ्या खोलीतून येणारे आवाज, कधी अचानक थंडगार स्पर्श, तर कधी दिसलेली एखादी अस्पष्ट सावली, हे सगळं मनात भीतीचं काहूर माजवतं. हा अनुभव अशाच एका भयानक प्रसंगाचा आहे, जिथे वास्तव आणि अज्ञाताच्या सीमा पुसट होतात. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर प्रतीक सरपे यांनी पाठवला आहे. हा प्रसंग काही वर्षांपूर्वी माझ्यासोबत घडला होता. शाळेला सुट्टी लागली की मी मे महिन्यात माझ्या गावी कोकणात जायचो. माझं गावातलं घर खूप मोठं होतं. आजूबाजूची घरं बऱ्याच अंतरावर होती, म्हणजे एकमेकांना लागून नव्हती. माझ्यासोबत माझी आजी, मावशी आणि मामा असायचा. गावात माझे मित्रही होते, त्यामुळे दिवसभर त्यांच्यासोबत खेळायचो आणि अंधार पडायच्या आत घरी यायचो. आजीने मला तसं बजावून ठेवलं होतं, त्यामुळे लवकरच घरी यायचो. संध्याकाळचा नाश्ता आटोपून मी आजीसोबतच वेळ घालवत असे. त्यावेळी गावात लोड शेडिंग होत असे. रोज रात्री आठ ते नऊ असे तासाभरासाठी वीज जात असे. त्यावेळी मी, आजी आणि मावशी एकत्र बसून गप्पा करायचो. नऊ वाजता वीज आली की जेवण उरकून लवकर झोपून जायचो. हा आमचा दिनक्रम असायचा.
मामा कामानिमित्त बाहेरगावी जायचा आणि त्याला घरी यायला नेहमी उशीर होत असे. तो दिवस मला अजूनही आठवतोय जेव्हा या सगळ्याला सुरुवात झाली. त्या रात्री आम्ही जेवण आटोपून झोपायची तयारी केली होती. आजी आणि मावशी झोपायला गेल्या. मामा अजूनही घरी आला नव्हता. मीही अंथरुणात पडलो आणि माझा जवळपास डोळा लागला होता. तितक्यात अचानक माझ्या कानाजवळ कसलीशी हालचाल जाणवली. मी घड्याळात पाहिलं तर दहा वाजत आले होते. भिंतीवर लावलेल्या घड्याळाच्या सेकंद काट्याचा आवाज तितकाच काय तो कानावर पडत होता. त्या आवाजासोबतच मला पैंजणांचा आवाज येऊ लागला, जणू घरात कोणीतरी चालतंय. पण आजी आणि मावशी तर माझ्या बाजूला झोपल्या होत्या. मग तो आवाज तो आवाज कुठून येतोय हे पाहायला मी उठलो तर आवाज एकाएकी बंद झाला. त्यात मला थोडं आश्चर्य वाटलं की आवाजाने मला जाग आली, पण आजी आणि मावशीला नाही. तरीही मी खोलीत चौफेर नजर फिरवली, पण मला कोणीही दिसलं नाही. आमचं घर खूप मोठं असल्यामुळे मला दुसऱ्या खोल्यांमध्ये जाण्याची हिंमत होत नव्हती. कोण असेल हा विचार करत असतानाच दारावर थाप ऐकू आली. मी घड्याळात वेळ पाहिली तर रात्रीचे अकरा वाजले होते. मी उठून दबक्या पावलांनी दाराजवळ जाऊ लागलो. तसे मामाने बाहेरून आवाज दिला, मी आहे, दार उघड. तसा मी सुटकेचा निश्वास सोडला. मामाचा आवाज ऐकून मी लगेच दार उघडले. मामा आत आला तसे मी पुन्हा माझ्या जागेवर अंथरुणात येऊन झोपलो. ही गोष्ट मी कोणाला सांगितली नाही, कारण मला वाटलं की माझ्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ, नाश्ता वगैरे करून मी घराबाहेर पडलो. मित्रांसोबत खेळत असताना माझं मनच लागत नव्हतं. सतत रात्रीचा प्रसंग आठवत होता. पैंजणांचा आवाज आला कुठून आणि तो आवाज आजही ऐकू आला तर? त्या दिवशी संध्याकाळी अंधार पडायला सुरुवात होण्याआधीच मी घरी आलो. नेहमीसारखी वीज गेली आणि मी मोबाईलवर गाणी ऐकत बसलो होतो. आजी आणि मावशी जेवण बनवत होत्या. वीज आल्यावर आम्ही जेवण उरकलं आणि झोपायची तयारी करू लागलो. आज मात्र मला झोप लागेल याची काही खात्री नव्हती.
आणि ज्याची भीती होती तेच घडायला सुरुवात झाली. जसे आजी आणि मावशी झोपून गेल्या तसे पुन्हा मला पैंजणांचा आवाज येऊ लागला, जसं की आमच्या घरात कोणीतरी चालतंय. कोब्यावर पावलांचा आवाज येऊ लागला. तो आवाज अगदी स्पष्ट होता. आता मात्र मी घाबरून माझ्या डोक्यावरून चादर ओढून घेतली होती. तो आवाज डाव्या बाजूने हळूहळू करत माझ्या जवळ आला आणि डोक्याच्या वर येऊन थांबला. त्या रात्री खरी भीती काय असते हे मी अनुभवत होतो. तितक्यात दार वाजलं आणि तो आवाज एकदम बंद झाला. दार वाजल्याच्या आवाजाने मावशीही उठली. आम्ही दोघंही दाराजवळ गेलो. तसे मामाने हाक दिली, मी आलोय. मी दार उघडले. मामा आत आला. तसे मी त्याला म्हणालो, मामा असं उशिरा येणं थांबव आता, सगळ्यांची झोप खराब होते. उद्या उशीर झाला तर मी दरवाजाच उघडणार नाही. इतकं बोलून मी पुन्हा अंथरुणात येऊन पडलो. पण मला काही केल्या झोपच येत नव्हती. तो पैंजणांचा आवाज सतत माझ्या कानात घुमत होता. मी घामाने ओलाचिंब झालो होतो. माझं अंगही तापत चाललं होतं, पण मला त्याचं भान नव्हतं. मी डोळे बंद करून पडून राहिलो. पहाटे कधीतरी मला झोप लागली. सकाळी नऊ वाजून गेले तरी मी गाढ झोपेत होतो. तसे आजी माझ्या जवळ आली आणि कपाळावरून हात फिरवत म्हणाली, काय झालं, आज उशिरापर्यंत झोपला आहेस, बरं वाटत नाहीये का? माझं अंग थोडं गरम होतं ते आजीने ओळखलं. पण मी आजीला म्हणालो, मी बरा आहे ग. मामा काल रात्री पण उशिरा आला, त्यामुळे झोपमोड झाली आणि नंतर मग पहाटेपर्यंत मला झोपच लागली नाही. उठून आंघोळ केली, नाश्ता केला आणि बाहेर पडलो. खेळत असताना माझ्या विनय नावाच्या मित्राला विचारलं, विन्या, तू इकडेच गावी असतोस नेहमी, तर आपल्या भागात कुठे भुताटकीचा प्रकार वगैरे आहे का? तुला काही माहिती आहे का? मी त्याला असा प्रश्न केल्यानंतर तो खूप जोरजोरात हसू लागला. मला त्याचं हसणं अजिबात आवडलं नाही. त्याचा खूप राग आला, म्हणून मी तिकडून घरी निघून आलो. संध्याकाळचे पाच वाजले होते. मामा तयारी करून घराबाहेर पडत होता. मी त्याला म्हणालो, मामा आजही उशिरा आलास तर आजीनं सांगितलंय दार उघडायचं नाही.
तो माझ्याकडे पाहून हसला आणि त्याच्या कामाला निघून गेला. मी लवकर घरी आलो होतो म्हणून मावशीला घरकामात मदत करत होतो. त्याच दरम्यान माझ्या डोक्यात विचार आला की दोन दिवसांपासून घडत असलेला प्रकार मावशीला सांगावा का? पण ती हे ऐकून काय म्हणेल, काय विचार करेल याची मला कल्पना नव्हती. म्हणून तो विचार मी तिथेच झटकून टाकला. रात्रीचं जेवण आटोपलं तरीसुद्धा मामा अजून आला नव्हता. जसजसा वेळ पुढे सरकत होता माझ्या मनातील भीती अजून गडद होत चालली होती. राहून राहून वाटत होतं की आज काहीतरी भयानक घडणार आहे. आजी आणि मावशी झोपून गेल्या. मी मात्र घरातल्या प्रत्येक लहान सहान आवाजावर लक्ष केंद्रित करून होतो. जरा कसली चाहूल जाणवली की भीतीने अंगावर शहारे उमटायचे. भिंतीवरच्या घड्याळाच्या काट्याचे ठोके आता जणू शरीरावर घाव घालत आहेत असे वाटू लागले आणि पुन्हा एकदा पावलांचा आवाज माझ्या कानांवर पडू लागला. ते जे काही होतं ते आज पुन्हा माझ्या बाजूला फेऱ्या मारत होतं. पण अवघी काही मिनिटं होत नाहीत दार वाजलं आणि मामाने आवाज दिला. उठून दरवाजापर्यंत जायचीही माझी हिंमत होत नव्हती म्हणून मी तसाच पडून राहिलो. पण मामाच्या हाकांनी आजीची झोपमोड झाली आणि तिने मला सांगितलं, मामा आलाय बघ, जा दार उघड पटकन जाऊन. तसे मी जाऊन दार उघडले. जसे मामा आत शिरला तसे दार बंद करण्याआधी मला घरासमोरच्या कठड्यावर कोणीतरी बसलेलं दिसलं. मी काही क्षण तसाच स्तब्ध झालो. हृदयाची धडधड वाढली, कारण समोरच्या कठड्यावर एक बाई सदृश्य आकृती बसली होती. स्ट्रीट लाईटचा हलकासा प्रकाश तिच्यावर पडत होता. लांब सडक केस जे तिच्या चेहऱ्यावर पसरलेले होते आणि त्या पसरलेल्या केसांमधून चमकत होता तो एक रक्ताळलेला डोळा. ते भयान दृश्य पाहून माझी बोबडीच वळली. तोंडातून शब्द फुटेनासे झाले. मी थरथरत्या हातांनी दार बंद केलं. आत आलो आणि अंथरुणात येऊन पडलो. संपूर्ण अंगात कापरं भरलं होतं. मी अंगावर चादर घेतली, पण मला जाणवू लागलं की पैंजणांचा आवाज हळूहळू माझ्या जवळ येतोय.
काही अंतरावर आल्यावर तो आवाज थांबला आणि अचानक जोरात ती माझ्या दिशेने धावत आली. काही कळणार तितक्यात आजी उठली आणि एक मोठी काठी घेऊन त्या आवाजाच्या दिशेने गेली. तिने थेट जाऊन घराचं दार उघडलं आणि जोरजोरात शिव्या देऊ लागली. बाहेर ते जे काही होतं ते दूर जात असल्यासारखा आवाज मी अगदी स्पष्ट ऐकला होता. हे सगळं भयानक दृश्य मी माझ्या अंथरुणात बसूनच पाहत होतो. काही वेळानंतर आजी घरात आली आणि माझ्या बाजूला येऊन झोपली. त्यानंतर रात्री तो आवाज पुन्हा कधीच आला नाही. मी दुसऱ्याच दिवशी मुंबईला यायला निघालो, पण निघताना मी एकदाही आजीला या प्रकाराबद्दल विचारलं नाही की कोणाला सांगितलंही नाही. पण मला नेहमी प्रश्न पडतात, ती बाई कोण होती? ती अशी थेट घरात कशी यायची? माझ्या आजूबाजूला फेऱ्या का मारायची? तिला काही पाहिजे होतं का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजीला या सगळ्या प्रकाराबद्दल अगोदरपासून कल्पना असावी का? हे सगळे प्रश्न मला आजही अनुत्तरित आहेत. पण ते म्हणतात ना, काही प्रश्न न सोडविलेलेच बरे. या एका प्रसंगानंतर मात्र मला गावी जाण्याची खरंच भीती वाटू लागली होती.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.